या सगळ्या मराठी कनेक्शन पण एक आहे त्यांचं.
मराठी कनेक्शन पण चांगलं आहे. आता त्यांनी एक हेमंत कदम नावाचे चांदिवली स्टुडिओचे मालक होते, म्हणजे स्टुडिओ आजही साकीनाक्याजवळ आहे.
हं.
आ, तर त्यांची आता ते पुढचं कुटुंब सांभाळतं, पण त्यांनी हिचं काय चुकलं ह्या नावाचा मराठी सिनेमा हे केला आणि त्याच्यामध्ये विक्रम गोखले आणि धरमजी सर्जा निघाला असं घोडागाडीतलं गाणं आहे आणि ते दोन तीन दिवसाच्या चित्रीकरणामध्ये ते झालं आणि धरमजींनी पूर्ण सहकार्य दिलं की मराठीमध्ये आपण काम करूया, कारण चांदिवली स्टुडिओमध्ये वारंवार काम करून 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 त्यांची त्यांच्याशी कदम यांच्याशी चांगला परिचय झालेला.
हं. हां. अच्छा. हं.
मग मैत्रीची परतफेड किंवा मैत्रीसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, ते केलं. आणि धर्मेंद्र आणि मराठी जर आपण ग- अर्जुन गोरांचा कहाणी किस्मत की चित्रपट बघितला, त्याच्यामध्ये रफ्ता रफ्ता देखो आख मेरी लडी, जे धरमजी रेखाजींची छेडछाड करतात आणि ते फाउंटन म्हणजे हुतात्मा चौकला त्या गाण्याची सुरुवात होते आणि मग एक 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 कडवं कडवं पुढे जातं आणि जर शेव गाण्याचं शेवटचं जे कडवं आहे ते अगदी शेतात आहे आणि धरमजी महाराष्ट्रीयन वेशामध्ये आणि रेखाजी पण पुन्हा महाराष्ट्रीयन वेशात आणि मग किशोर कुमार, अगे पांडवा फसली रे फसली, अगं ये जवळ ये अजून, हे जे किशोर कुमारांचं आहे ना ते धरमजींनी पडद्यावर साकारलेले आहे.
बरोबर. हो. हं. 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 हां. बरोबर.
आणि मग रेखाजी, हे जे जो मराठी टच आहे ना हा उल्लेखनीय आहे. आणखीन जर आपण मराठीचं जर बघितलं तर सचिन पिळगावकरांना दिग्दर्शित आजमाईशमध्ये धरमजींनी काम केलं आहे. म्हणजे आजमाईश सिनेमा खरं तर मोहन कुमार यांचा, मोहन कुमार यांचा मुलगा रो रोहित आणि अंजली जठार हे ह्याच्यामध्ये धरमजींना चांगली भूमिका होती.
काम केलं. हं. हो.
आजमाईशचं दिग्दर्शन सचिन पिळगावकरांचं आहे. ते काय की आपले एन चंद्रा म्हणजे ते महाराष्ट्रीयनच.
हो.
हमला सिनेमामध्ये पण धरमजी आहेत, धर्मेंद्र, अनिल कपूर, मीनाक्षी शेषाद्री आणि किमी काटकर.
हो. हं.
आणि मला आजही आठवते की अ, राजकमल स्टुडिओमध्ये मुहूर्त होता आणि धरमजी असे, कारण ॲक्शन ना, कारण चंद्रांचा सिनेमा तेजाब वगैरे हिट झालेला आणि चंद्रांचा सिनेमा म्हटल्यानंतर अशी काहीतरी फायटिंग बिटिंग असणार हे आपल्याला कॉमन होतं, की त्याच्यामध्ये काम केलं.
हं. हं. हं.
तर ही अशी अ, मराठी. आणि जर आता आपण समीर पाटीलचा पोस्टर बॉईज बघितला, कॉमेडी, तुफान कॉमेडी, तो सिनेमा अ, विजेता फिल्म म्हणजे धर्मेंद्राची किंवा सनी देओलचं एक स्वतःचं जे प्रोडक्शन आहे त्यांच्या त्या सीईओनी बघितलं आणि तो हिंदीमध्ये करायचं ठरलं आणि हिंदीमध्ये श्रेयस तळपदेंनी दिग्दर्शन केलं.
हं. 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 हो.
आणि अ, त्याच्यामध्ये ब- सनी आहे, बॉबी देओल आहे, सोनाली कुलकर्णी आहे, तृप्ती डिमरी आहे आणि धरमजींची पण भूमिका आहे.
हो. हो. हं.
त्यामुळे धरमजी आणि मराठी कनेक्शन्स असे हे वेगवेगळे हे आहेत.
सातत्याने.